नमस्कार, सुप्रभात. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या गरजेनुसार एकमेकाला महत्त्व देत असतो. वेळ प्रसंगानुसार चलाखीचा वापरही करत असतो. आपण मात्र उगीचच समजत असतो की आपण त्यांच्यासाठी अगदी खास आहोत. आयुष्यात फार काही कमावून ते गमावण्यापेक्षा मोजकं कमावून ते जतन करणं अधिक महत्त्वाचं, मग तो पैसा असो किंवा माणसं. जसजसा प्रवास करत पुढे जाऊ तसतसं धुकं आणि दुःख विरळ होत जातं. जीवनात चुका, अपयश आणि नकार हा प्रगतीचा भाग असतो, कारण कोणीही यांना सामोरे न जाता यशस्वी होऊ शकत नाही. चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृष्टी आणि ऐकताना वाक्य या चार गोष्टी काळजीपूर्वक आपण पाळल्या तर जीवनात वादळं निर्माणच होणार नाहीत. रस्त्याचा दर्जा कळायला पाच पन्नास पावलं चालायला लागतं, पण माणसाचा दर्जा कळायला एखाद दुसरा प्रसंग पुरेसा असतो. आयुष्यातील सगळेच निर्णय स्वतः किंवा इतरांच्या सल्ल्याने घेऊ नका, तसा दुराग्रहही धरू नका, कारण काही निर्णय हे नियतीचे असतात हे विसरून चालणार नाही. धन्यवाद.